खासदार शरद पवार यांची बाळासाहेब धाईंजे यांनी घेतली सोलापुरात भेट. सोलापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले असताना सोलापुरातील बालाजी सरोवर या हॉटेलमध्ये जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब धाईंजे यांनी भेट घेतली. यावेळी खासदार शरद पवार व बाळासाहेब धाईंजे यांच्यामध्ये माळशिरस तालुक्यातील राजकीय घडामोडी घडत असल्याबाबत आढावा घेऊन त्यांच्यामध्ये राजकीय चर्चा घडून आली. तसेच तालुक्यातील असलेल्या विविध समस्या व प्रश्नांबाबत चर्चाही करण्यात आली. यावेळी खासदार शरद पवार यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाली असल्याचे बोलले जात आहे. ही चर्चा येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती झाली असून तसेच माळशिरस तालुक्याच्या विकास कामांसाठी महत्त्वाची ही भेट मानली जात आहे. त्यामुळे या भेटीकडे माळशिरस तालुक्यातील नेत्यांचे लक्ष लागून राहिले आहे. माळशिरस विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार कोण असणार व माढा लोकसभेसाठी उमेदवार कोण असणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष काका साठे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिजित पाटील, महेश कोटे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला नेत्या सुलक्षणा सलगर तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.